मलाही कळालंय की या भागामध्ये बिबटे जास्त झालेत. 4 तालुक्यामध्ये मिळून 450 बिबटे झालेत. कुणावरही हल्ले करायला लागलेत. माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे, थ्री फेजचं कनेक्शन दिवसा द्या, दिवसा लाईट द्या. मी त्याच्याबद्दल आमचे देवेंद्र फडणवीस आणि माझी सभा 2 दिवसामध्ये काहीतरी भोसरीला कधी सभा आहे? 10 तारखेला सभा आहे, आज 8 तारीख आहे. मी त्यावेळेस त्यांना सांगेन किंवा इथं स्पेशल केस, बाकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे, परंतु माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव ह्या परिसरातलं चित्र वेगळं आहे. शिरूर इथं दिवसा वीज दिली पाहिजे. रात्री लोक दारं धरायला घाबरतात. बिबट्या कधी कोणावर हल्ला करेल सांगता येत नाही. शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे. त्याच्याकरता जे पिंजरे लागतील, गाड्या लागतील, स्टाफ लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर लागेल, ते देण्याच्याबद्दल जे काही कारवाई करण्याची गरज असेल ते करू. त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. परंतु जे घडतंय ते अक्षरशः आपल्या सगळ्यांना वेदना देणारं घडतंय, याही बद्दल आमच्या कुणाचं दुमत नाही. परंतु ह्याच्यात राजकारण कशाला करता? जे आज काही भाषण खासदारांनी केलं आणि उगीच काहीतरी <coughs> डायलॉगबाजी केली, हे बरोबर नाही. डायलॉगबाजी करून प्रश्न सुटत नाही.